Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आर्थिक दुर्बल घटकातील आणि हातावरचे पोट असणाऱ्यांना एसटीच्या भाडेवाढीचा फटका बसणार, शशांक बावचकर. आर्थिक दुर्बल घटकातील आणि हातावरचे पोट असणाऱ्यांना एसटीच्या भाडेवाढीचा फटका बसणार आहे. त्यामुळे ही भाडेवाढी त्वरित मागे घेण्याची मागणी इचलकरंजी शहर काँग्रेस कमिटीच्या वतीने घेण्यात आली आहे. या मागणीसाठी येथील श्री शिवतीर्थ मध्यवर्ती बसस्थानकाच्या जोरदार निदर्शने करण्यात आली, तसेच निवेदनही देण्यात आले. सन 2021 मध्ये एसटी भाड्याची वाढ झाली होती. आता पुन्हा झालेली भाडेवाढ सर्वसामान्यांना परवडणारे आहे. त्यामुळे शासनाचा हा निर्णय म्हणजे सर्वसामान्यांचा खिसा कापण्याचा प्रकार असल्याचा आरोपही करत शहर काँग्रेसच्या वतीने बसस्थानकात निदर्शने करण्यात आली. भाडेवाढ रद्द करावी या मागणीचे निवेदन आगार व्यवस्थापकांना देऊन त्वरित भाडेवाढ मागे न घेतल्यास तीव्र आंदोलन करण्याचा देण्यात इशारा आला. या आंदोलनात प्रदेश काँग्रेस सचिव शशांक बावस्कर, प्रमोद खोडे, बाबासाहेब कोतवाल, शशिकांत देसाई, अजित मिनेकर, रवी वासुदेव, किशोर जोशी, ओंकार आवळकर, दिलीप पाटील, प्रमोद नेजे, सचिन साठे यांच्यासह पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. चला तर पाहूया सविस्तृत न्यूज प्रतिनिधी श्री सचिन खोंद्रेसह.
भाडेवाढ करणाऱ्या महाराष्ट्र शासनाचा, भाडेवाढ करणाऱ्या महाराष्ट्र शासनाचा, भाडेवाढ एसटी महामंडळ मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद. रद्द करा, रद्द करा, भाडेवाढ रद्द करा, रद्द करा, रद्द करा, भाडेवाढ रद्द करा. एसटी महामंडळ मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद. एसटी महामंडळाचा महाराष्ट्र शासन मुर्दाबाद.
Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या न्यूज चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करण्यास विसरू नका व सदैव रहा अपडेट. जाहिराती व बातमीसाठी आजच न्यूज चॅनलशी संपर्क साधावा. 8087820897.